नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता देखणं. अंधाऱ्या राती जसा ग चांदण्यांचा पडे सडा, देखणं देखणं सई बघ तुझा ग मुखडा. श्रावणात पहाटे ग इंद्रधनुष्य सजले, देखणं देखणं तेही तुझ्या रूपावर जळे. दिसे सुंदर किती ग बाळ गोंडस गोजिरे, देखणं देखणं तुझे रूपही दिसते साजिरे. कसे सांभाळू मनी ग तू फेकलास जाळ तो, देखणं देखणं त्यात मीही फसलो वाटतो. देखणं देखणं त्यात मीही फसलो वाटतो. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.